नमस्कार मित्रांनो नमस्कार घरचा तंत्र त्या चॅनलमध्ये सर्वात स्वागत आहे आणि आता गुरुजी आलेले इकडे पुण्याला भेटायला त्यांचं एक डाले एक चॅनलचं नाव आहे त्याचं नाव सांगा महाराज माझा माझं नाव आहे किसन महाराज पेडेकर मी मुक्काम एक एकदरा एक चा एक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर हा माझा पत्ता आहे आणि मी मामांना भेटण्यासाठी इकडं पुण्यामध्ये आलेलो आहे तर मामांकडे पण मामा स्वतः पांढरीचे कलम तयार करतात आणि पांढरी ही एक अशी वनस्पती आहे एका जी वास्तुदोष असेल पितृदोष असेल तुमची निगेटिव्ह ऊर्जा असेल किंवा बाहेरची जी काही बाधा असेल नुसते जवळ ठेवल्याने किंवा करणी कवटाला असेल केलेली करणी कवटाला असेल तर ते निघून जाण्यासाठी पांढरी हे वनस्पतीचा तांत्रिक उपयोग केला जातो तर स्वामी समर्थवाल्यांनीसुद्धा खूप पांढरी काठीची माहिती सांगितलेली आहे आणि अनेक जणांची युट्यूबवर पांढरीची काठी तुम्ही व्हिडिओ बघू शकता किंवा अनेक वैद्यकीय डॉक्टरचा सल्ला घेऊ शकता त्याचप्रमाणे बघा पांढरीची काठी जर तुम्हाला एकमेव मिळण्याचं ठिकाण असेल तर ते मामा आणि मी आमच्या दोघांकडे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अशी काठी भेटणार नाही आम्ही वीस ते पंचवीस वर्षापूर्वीच्या झाडाची विधिवत काढलेली सिद्ध काठी देतो तुम्हाला जर पाहिजे असेल तर आमच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मामांचा पण मोबाईल नंबर आहे माझा पण मोबाईल नंबर आहे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून मागू शकता आणि अजून माहितीसाठी मामा सांगतात आपल्याला महाराज त्यांनी झाड दाखव आपल्याकडे कलमध्ये तुम्ही झाड बघून घ्यायचं ओळख म्हणून झाड आणि हा एक कलम आणले आपण आणि ही कलम जर घरापाशी लावलं तरी एकदम चांगलं काम करतं एक झाड आणलं म्हणून व्हिडिओ बनविण्यासाठी आपण बघा हे असं एक झाड आहे पांढरीचं झाड आहे हे बघा असं एकदम मस्त पान आहे आणि मित्रांनो परत ह्याच्यात आपण एक तांत्रिक उपयोग सांगणार तुम्हाला तांत्रिक उपयोग ह्याचा असा प्रकारे महाराज तुमची जमीन असेल काही फॅक्टरी असेल का कुठले तुम्हाला जमिनीच्या बाबतीतले काही अडचण असेल आणि ती जमीन विकत नसत तर विकत नसल्यानंतर काय करायचं हे सव्वा फुटाची काढी निदान पायाची अंगठेवडी किंवा हाताच्या बोटावणी झाड असलेली सव्वा फूट काढी आणि बेटाची सवा फूट काढी ह्या दोन्हीच्या काड्या काय करायच्या मित्रांनो शनिवारी किंवा आमच्या दिवशी ह्या दिवशी काय करायचं मित्रांनो तुम्हाला त्या काडीची पूजा करून त्या जमिनीत एक गुंठा दोन गुंठेच्या आसपास एक काडी काम करते मित्रांनो एक चार पाच गुंठेपर्यंत तिथला पितृदोष असेल त्या वावरामध्ये समाधी असेल त्या वावरात कोणी फाशी घेऊन मेलेलं असेल असे काही दोष असे त्या तिथले काही नागदोष असतो काही कुठले कुठल्या काही वावराच्या एखाद्याचं बुडीत घरचं काय असतं बुडीत घरचा काही दोष असतो ते बी काही दोष बरेच असतात ही काडी काय करते दोन जर काड्या तुम्ही जमिनीत ठोकल्या जमिनीलेवर ठोकायच्यात जमिनीत हां जमिनीत काढून टाकायच्या उभ्या आणि तुम्हाला एक हिंगणपेटाची काठी आणि एक पांढरीची काठी अशा दोन काड्या जर शेजारी शेजारी जर ठोकल्या तुम्ही तर तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे ती लवकर ही मदत होणार आहे असे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा बघा मित्रांनो हे झाड आहेत ना आपण दोन वर्षाला प्रत्येकाला दोन चार पाच झाड देतोय झाडाच्यापासून असाही चमत्कार झालेला आहे आपण एक धुळेचे आबासाहेब म्हणून आहेत त्यांना झाड दिले तर त्यांनी मला कॉल केला की बाबा झाड माझ्या घरी आल्यानंतर आमच्या घरातले काही त्यांचे काय असतील काही कुठे नातले काही ज्यांना झाड दे त्यांचा ऑक्सिजन होता होता वाचला असे बरेच जणांचे काही काही संरक्षणासाठी वनस्पती एकदम पॉवरफुल आहे जबरदस्त आहे संरक्षण करते कारण पूर्वीच्या काळी ऋषी मुनीच साधू संतांचं संरक्षण केलेले साधना साधना करते करते वेळेस वेळेस हे बघा ही झाड आहे ते येते संरक्षण करते ह्याचा मणी एखादी काडी एखादा तुकडा तुम्ही हातात घाला आता मी पण एक हातात असा मणी घातलेला आहे का असं बाकीचे काही मनी ते हातात घाला गळेत घाला पायाला घाला कुठे बी घातला तरी तुमचं संरक्षण होतं मित्रांनो जमिनीच्या बाबतीत म्हणलं तर आपण आता डेजी व्हिडिओ टाकायचा म्हणजे आपण गेल्या महिन्यामध्ये एक जणाला एक काडी आणि हिंगण बेटाच्या दोन काड्या दिल्या होत्या त्याच्या एक दोन तीन महिन्यामध्ये त्याचा व्यवहार झाला चांगल्या प्रकारे पैसे आले आणि ती विकून गेली जागा जागा विकत नव्हती तर जागा ऐकण्यासाठी म्हणजे तिथला काहीतरी दोष गेला असेल म्हणून ती जागा ऐकली मित्रांनो एक असं एक अंदाज काढला आपण म्हणून मला कुठेतरी माहिती राहावं म्हणून एक व्हिडिओ बनवावा म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा पांढरच्या काठीसाठी संपर्क करा तुम्हाला पांढरेची काठी आमच्याकडनं भेटतील आता माझा नवीन चॅनल आहे वनस्पतीची ओळख ह्या चॅनलला त्याच्यावर इम्पोर्टेड वनस्पतींची ओळख औषधी माहिती तांत्रिक माहिती सगळी माहिती तुम्हाला भेटल आपल्या चॅनलवरनं आणि बघा ही संरक्षणासाठी शंभर टक्के गॅरंटेड वनस्पती आहे ही जर तुम्ही जवळ ठेवली तर तुमचं कुठल्याही परिस्थितीत संरक्षण होतं वासदोष दोष असेल पितृदोष असेल जंगलामध्ये फिरायला गेल्यानंतर हे सर्व पशुपक्षांपासून असेल घरामध्ये सर्प ये येत नाही तर अशा प्रकारे पॉवरफुल अशी वनस्पती आणि ही संरक्षणासाठी शंभर टक्के रिझल्ट आहे याचे तुम्ही यूट्यूबवर सर्च करून अनेक व्हि अनेक व्हिडिओ बघू शकता तर अशा प्रकारे ही पांढरी जी वनस्पती आहे तर ह्या वनस्पतीचे खूप रिझल्टबल असे उपयोग आहे ती याचे मी माझ्या चॅनलवर तुम्हाला ते व्हिडिओ भेटतीलच कारण मी ज्या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये राहतो त्या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये जाऊन तिथले व्हिडिओ बनवतो शूट करतो जंगलामध्ये जाऊन तर असे जंगलातले व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला भेटेल त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पांढरीची काठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा एकत्र मामाकडे भेटेल माझ्याकडे भेटेल माझ्याकडून तुम्हाला ऑनलाईन भेटेल घरपोच भेटेल आपण स्पीड पोस्ट आणि ऑनलाईन काठी पाठवतो त्याच्यासाठी तुम्हाला प पत्ता द्यावा लागेल व्हॉट्सअपवर माझा व्हॉट्सअपचा नंबर येतो त्याच्यावर पत्ता द्यावा लागेल आणि पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकावं लागेल तुम्हाला दोन दिवसात ऑर्डर पाठवले जाते आणि बघा आता हे जी व्हिडिओमध्ये आहे ना त्यांच्या चॅनलची आपण एक लिंक देणार आहेत त्या लिंकवर व्हिडिओ खाली गेल्यानंतर तुम्हाला ती चॅनल दिसत वरचर आता चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे हे व्हिडिओ बघताना समजावं वाटलं की पिडेकर गुरु कोणता चॅनल आहे खाली तुम्हाला लिंक टाकणार आहेत ना महाराज हा ही लिंक टाकून देतील तुम्ही तिथे जाऊन बघा आणि जेवढा होता तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा कारण बटन दाबा चॅनलला सबस्क्राईब करा चला लवकरच आपण दुसऱ्या चॅनलमध्ये एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू तर नमस्कार राम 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 रामकृष्ण जय धन्वंत्री भगवान जय धनवंत्री भगवान